इयत्ता तिसरी, बालभारती, धडा 16वा, सण आनंदाचा क्षण या धड्याचे स्वाध्याय आपण पाहूया. तुमच्या घरी कोणकोणते सण साजरे करतात? तुम्हाला कोणता सण जास्त आवडतो? त्या सणाचे वर्णन करा. वर्णनासाठी प्रश्न: सणाचे नाव काय? या वर्षी तो कोणत्या महिन्यात आहे? त्या सणाची तयारी कशी करतात? कोण काय काय करते? या सणाला तुमच्या घरी कोण कोण येते? तुम्हाला हा सण का आवडतो? वर्णन लिहा व वर्गात वाचून दाखवा. उत्तर: दिवाळी. माझ्या आवडत्या सणाचे नाव दिवाळी आहे. दिवाळी हा सण अश्विन महिन्याच्या शेवटी व कार्तिक महिन्याच्या सुरुवातीला येतो. हा सण येण्याच्या 10 दिवस अगोदर या सणाची तयारी सुरू होते. आई, बाबा, दादा, ताई घराची साफसफाई करायला घेतात. भांडी घासून होतात. घरातील सर्व वस्तू स्वच्छ केल्या जातात. ताई, दादा व मी घराबाहेर किल्ला बनवायला सुरुवात करतो. बाबा व आम्ही मुले छानपैकी आकाशकंदील बनवतो. आई व आजी फराळ करायला घेते. सर्व तयारी झाल्यानंतर दिवाळीच्या दिवशी आमच्या शेजारी सर्व मित्रमैत्रिणींना फराळासाठी घरी बोलावतो. या सणाला नवीन कपडे मिळतात, म्हणूनच दिवाळी हा सण मला खूप खूप आवडतो. पुढचा प्रश्न, वर्गमित्रांकडून त्यांच्या घरी साजऱ्या केलेल्या सणाचे रीतिरिवाज माहीत करून घ्या. तर या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला स्वतः लिहायचं आहे. तुमच्या वर्गमित्राकडून त्यांच्या घरी साजऱ्या केलेल्या सणाचे ज्या काही रीतिरिवाज आहेत, सण कशा पद्धतीने साजरा केला जातात, त्याची माहिती करून घ्या. पुढचा प्रश्न, ईद, नाताळ असे विविध सण कसे साजरे करतात याची माहिती मिळवा आणि वहीत लिहा. तर ईद, नाताळ असे विविध सण साजरे केले जातात. तर या सणाची माहिती तुम्हाला मिळवायची आहे. मित्राकडून मिळवा किंवा इंटरनेटचा वापर करून सुद्धा माहिती मिळवू शकता आणि मिळवलेली माहिती वहीमध्ये लिहा.